नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माझे नाव दीपा आणि Life Of Moms या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा जो आपला विषय आहे व्हिडिओचा तो खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण प्रत्येकालाच असं वाटत असतं की हे यूट्यूबर्स जे आहेत ते महिन्याला किती कमवतात आणि यूट्यूबची कमाई खरंच आहे का. तर ते सर्व आज मी माझ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे की मोठमोठे जे व्ह्यू यूट्यूबर्स आहेत ते महिन्याला किती रुपये कमवतात आणि प्रत्येक व्ह्यू मागे त्यांना किती रुपये भेटतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करून आपण जाणून घेऊया की यूट्यूबर्सची कमाई काय आहे. आपण सुद्धा यूट्यूब करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे. आपला जो जॉब आहे किंवा आपलं जे काम आहे ते वर्क करत करत आपण यूट्यूब व्हिडिओ बनवू शकतो का किंवा यूट्यूबवरती काम करू शकतो का, त्याबद्दल सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहीत असेलच, हे यूट्यूबर्स जे असतात त्यांचे इन्कमचा सोर्स फक्त व्हिडिओ नस नसून ते वेगवेगळ्या मार्गाने पैसे कमवतात. म्हणजे व्हिडिओवरती व्ह्यूज येतात त्यातून तर त्यांना पैसे मिळतातच, पण ते वेगळ्या मार्गाने सुद्धा पैसे कमवतात. ॲडसेन्स आहे. ॲडसेन्स म्हणजे काय, तर आपण व्हिडिओ जेव्हा बघतो तर व्हिडिओ बघताना मध्ये मध्ये ज्या जाहिराती येतात त्या जाहिरातीवरून त्यांना इन्कम होते. दुसरी जी इन्कम मिळते ती कुठून मिळते, तर ब्रँड स्पॉन्सरशिप. म्हणजे काय, तर ते एखाद्या ब्रँडचं प्रमोशन करतात आणि प्रमोशन केल्यानंतर त्यांना काही रक्कम त्या ब्रँड ब्रँडकडून त्यांना मिळत असते. तर हा झाला दुसरा सोर्स ऑफ इन्कम यूट्यूबर्स. तिसरा जो मार्ग आहे किंवा जो इन्कम सोर्स आहे यूट्यूबर्सचा तो आहे अफिलिएट मार्केटिंग. तर ते काय करतात, त्यांचे काही प्रोडक्ट्स असतात, म्हणजे त्याच्यातून काहीतरी त्यांना कमिशन बेसवरती काहीतरी इन्कम त्यांना मिळत असते, त्याला आपण अफिलिएट मार्केटिंग असं म्हणतो. पण ह्या तिन्हीपेक्षा त्यांना महत्त्वाचं जे आहे यूट्यूबर्ससाठी तर ते आहे व्ह्यूज. तर व्ह्यूज जेवढे जास्त किंवा एंगेजमेंट जेवढी जास्त व्हिडिओमध्ये तेवढे तुम्हाला जास्त पैसे मिळतात. ते कसं, तर जेवढे जास्त लोक तुमच्याशी एंगेज होतील किंवा जेवढे जास्त सबस्क्रायबर्स होतील ते जास्त लोक तुमचा व्हिडिओ बघणार आहेत, त्यांच्याकडून त्यांना मिळणारे व्ह्यूज जे आहेत तर व्ह्यूजवरती त्यांचे पैसे ठरलेले असतात. तर आता तुम्ही विचार करत असाल की जे मोठमोठे यूट्यूबर्स आहेत तर ते महिन्याला किती कमवतात. आता हे जे मोठमोठे यूट्यूबर्स आहेत ते काय करतात, त्यांचे जे सी पी एम आहे त्याच्यावरती त्यांची इन्कम आधारित असते किंवा अवलंबून असते. तर सी पी एम म्हणजे काय, तर कॉस्ट पर थाउजंड व्ह्यूज. तर थाउजंड व्ह्यूजला त्यांना किती रुपये मिळतात हे मी तुम्हाला सांगते. भारतामध्ये पर सी पी एम जो रेट आहे तो आहे पन्नास ते दोनशे रुपये. तर हे कंटेंटवरती डिपेंड असतं की त्याला किती सी पी एम मिळणार आहे. काही कॅटेगरीज अशा आहेत की ज्याच्यावरती सी पी एम जास्त आहे त्यामुळे त्यांना जास्त इन्कम होतो. एखादा जो मोठा यूट्यूबर आहे, समजा त्याच्या व्हिडिओला महिन्याला दहा लाख व्ह्यूज मिळाले तर तो महिन्याला पन्नास हजार ते दोन लाखच्या दरम्यान असू शकते. हे त्या कंटेंटवरती डिपेंड असतं. मी सांगितल्याप्रमाणे दुसरा जो यूट्यूबरचा इन्कम आहे तो स्पॉन्सरशिपमधून मिळत असतो. तर एखादा ब्रँड जो आहे तो यूट्यूबर्सला त्यांचे व्ह्यूज जर जास्त असतील किंवा त्यांचं फॉलोईंग जास्त असेल किंवा त्यांचे सबस्क्रायबर जास्त असतील तर ब्रँड्स जे असतात ते काय करतात, यूट्यूबर्सना आपल्या ब्रँडचं प्रमोशन करायला सांगतात. प्रमोशन करण्यासाठी ते त्यांना लाखोमध्ये रुपये देत असतात. जर एखादा यूट्यूबरला किंवा इन्फ्लुएन्सरला वन मिलियन व्ह्यूज असतील तर त्याचं ब्रँडचं प्रमोशन करण्यासाठी एक लाख ते पाच लाख रुपयापर्यंत जो इन्कम आहे तो त्याला दिला जातो. तर स्पॉन्सरशिपमधून यूट्यूबर्स खूप पैसे कमवू शकतात, पण त्यासाठी त्यांच्याकडे ऑडियन्स असली पाहिजे. तिसरा जो ऑप्शन मी सांगितला होता तुम्हाला, अफिलिएट मार्केटिंग. तर यूट्यूबर्स काय करतात, त्या एखादा प्रोडक्ट त्यांच्याकडे असतो आणि तो जर त्यांनी विकला तर त्यांना त्यातून सुद्धा कमिशन मिळतं आणि तो सुद्धा त्यांचा एक इन्कम सोर्स असतो. त्यांच्या लिंकद्वारे आपलं प्रोडक्ट विकत असतात आणि त्यातून सुद्धा एक मोठा पैसा यूट्यूबर्स मिळवतात. तुम्ही सुद्धा जर यूट्यूबर बनायच्या विचारात असाल तर तुम्ही आजच तुमचा यूट्यूब चॅनल चालू करा. आणि यूट्यूब चॅनल चालू कसा करायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की यूट्यूब चॅनल कसा चालू करायचा, त्यासाठी कोणकोणते सेटिंग्स करावे लागतात, त्याचा अल्गोरिदम काय असतो, त्याच्यासाठी आपल्याला कुठे कुठे सेटिंग करायच्या असतात आणि ग्रो कसा करायचा असतो, तर त्याबद्दल डिटेल माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की मला कमेंट करा. तर एकदम मोठा यूट्यूबर कोणी बनत नाही, लहानापासूनच आपल्याला सुरुवात करायची असते. तुम्हाला कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष त्यामध्ये जातं आणि जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुम्ही नक्की लवकरात लवकर तुम्ही तुमचे व्ह्यूज वाढवू शकता. त्यासाठी तुम्हाला कंटेंट जो आहे चांगला असायला हवा आणि कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही व्हिडिओ कन्सिस्टंटली तुम्ही अपलोड करायला पाहिजेत. यूट्यूबर्स हे जे कमवतात त्याच्यामागे त्यांची खूप मेहनत आहे आणि चॅनलसाठी खूप वेळ दिलेला असतो आणि ते कन्सिस्टंट असतात एखाद्या त्यांच्या चॅनलसाठी. तर आपल्याला सुद्धा जर यूट्यूब चॅनल चालू करायचा असेल तर त्यामागचं गुपित हेच आहे की तुम्ही कंटेंट बनवा, कन्सिस्टंट राहा आणि तुम्ही कंटेंट जे बनवणार आहे त्यामध्ये दम असला पाहिजे, म्हणजे चांगला तुमचा कंटेंट असायला हवा, त्या कंटेंटमधून लोकांना काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे असा तुमचा कंटेंट असायला हवा. यूट्यूबवरती पैसे कमवणे हे खूप सोपं आहे. सोपं म्हणण्यापेक्षा जर तुम्ही मेहनत कराल आणि जर कन्सिस्टंट राहाल आणि तुम्ही जर खरंच कष्ट करत असाल, करायची तयारी असेल तर तुम्ही नक्की यूट्यूबवरती यशस्वी होऊ शकता.
बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की ज्यांना असा प्रश्न पडलेला असतो की यूट्यूब चॅनल आपण चालू करायचा की नाही, आपण जॉब सोडून यूट्यूब चॅनल चालू करू शकतो का? माझं सांगणं हेच आहे की जर तुम्ही शुअर असाल की तुम्ही सहा महिने किंवा एक वर्ष बिना इन्कमचं सर्वाईव्ह करू शकताय तर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकताय. कारण यूट्यूब चॅनलमधून लगेच तुम्हाला पैसे मिळत नाहीत. यूट्यूब चॅनल चालण्यासाठी किंवा ग्रो होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक वर्ष तरी जातं आणि त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली मेहनत करावी लागते. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही यूट्यूब चॅनल जर चालू करणार असाल तर आत्ता जो जॉब करता किंवा जे काम करता त्या कामासोबत तुम्ही करा. आठवड्यातून आठवड्यातून कमीत कमी चार व्हिडिओज तुम्ही अपलोड करायचेच असतात. तर त्यासाठी तुम्हाला एक शेड्यूल बनवावं लागेल की दोन दिवस तुम्ही मोठा कंटेंट टाकला तर एक दिवस तुम्हाला त्यामध्ये शॉर्ट कंटेंट टाकावा लागेल, कारण कन्सिस्टंट राहावंच लागतं यूट्यूबमध्ये. तर जर तुम्हाला दुसरा सोर्स ऑफ इन्कम असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल त्यासोबत तुम्ही ग्रो करू शकताय. पण मी तुम्हाला सांगेन, ॲडवाईस देईल की तुम्ही तुमचा आत्ता जो इन्कम चालू आहे, ज्या माध्यमातून किंवा ज्या कामातून तुम्ही इन्कम मिळवताय त्याच्यासोबत तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा आणि दिवसातले तुम्ही जस्ट दोन ते अडीच किंवा तीन तास जरी दिले यूट्यूबसाठी तर तुम्हाला ते फायदेमंद होईल आणि लगेच लगेच तर तुम्हाला इन्कम चालू होणार नाही आहे. तर मी असंच सांगेन की तुम्ही तुमच्या कामासोबत यूट्यूब चॅनल चालू करा आणि नक्की एक दिवस तुम्हाला असा येईल की काम सोडून तुम्ही यूट्यूबमधून एवढे पैसे अर्न कराल की तुम्हाला त्या कामाची गरजसुद्धा राहणार नाही आहे. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अशीच इन्फॉर्मेटिव्ह जी माहिती आहे ती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.